नमस्कार, सध्या आता आपण आलो आहोत कोथरूडच्या संगीतकार श्रीकांत ठाकरे पथावरती आणि त्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वी या रोडवरती, या पथावरती एक ड्रेनेजचं झाकण नवीन बसवण्यात आलं होतं आणि आता त्या झ- ते झाकण बसवल्याला अजून दहा दिवस देखील झालेले नाहीयेत, तरी देखील तुम्ही इथं बघू शकताय त्या झाकणाची काय अवस्था झाली आहे. आणि हे असे काम करणं म्हणजे जनतेचा पैशांचा अपव्यय करण्यासारखंच झालेलं आहे. आणि आता महानगरपालिकेच्या संबंधित विभागाने या गोष्टीची लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे, कारण की तुम्ही बघू शकताय हा जो ड्रेनेजचा ही जी ड्रेनेजची जागा आहे ती बरोबर चौकामध्ये तुम्ही बघू शकताय. इकडनं ज्या गाड्या येत जात असतात, माग मागचा जो माझा रोड आहे तिकडनं गाड्या येत जात असतात, जर एखादी गाडी जर ह्याच्यावरनं गेली तर इकडे अपघात देखील होऊ शकतो, कारण की आता हे तुटण्याच्याच मार्गावरती आपण बघू शकतो. जर एक इथे एखादा अपघात झाला तर त्याला जबाबदार महानगरपालिका असणार आहे का? महा महानगरपालिका या गोष्टीची जबाबदारी घेणार आहे का? तर लवकरात लवकर महानगरपालिकेने इथे लक्ष द्यावं. आता आपण बघूच की महानगरपालिका किती लवकर या गोष्टीची ऍक्शन घेते. तोपर्यंत News Dotz साठी मी अंशुकाश.